पितृपक्ष सुरू झालेला आहे. ह्या पितृपक्षामध्ये आपल्याला स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांचं शक्य असेल तितका जप नामस्मरणे करणे लाभदायक मानले गेले आहे किंवा आपल्या गुरूंची सेवा करणं हे पितृपक्षामध्ये खूप महत्त्वाचं आहे. तर चला व्हिडिओ बघून घ्या आणि पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची तुमची उत्तरं मिळेल. तर व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. चातुर्मासातील विशेष मानल्या गेलेल्या पितृपक्षाला सुरुवात झाली आहे. अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ह्या कालावधीत पितृपंधरवडा असणार आहे. ह्या काळात पितरांचे स्मरण करून श्राद्ध विधी तर्पण केले जाते. पितरांची कृपा लाभावी ह्यासाठी पितृपक्षात विविध गोष्टी केल्या जातात. पितृऋण फेडणे हे माणसाचे कर्तव्य मानले गेले आहेत. पितृऋण फेडण्यासाठी पितरांसाठी श्राद्धविधी आवश्यक असतो. काही मान्यतानुसार ह्या कालावधीत दत्तगुरूंची केलेली उपासना लाभदायक तसेच पितृदोषावर उपयुक्त ठरू शकते असे म्हटले जाते. माता पिता निकटवर्तीयांच्या मृत्यूनंतरचा प्रवास हा सुखमय व्हावा आणि त्यांना मुक्ती मिळावी ह्यासाठीचा संस्कार म्हणजेच श्राद्ध. श्रद्धा या शब्दापासून श्राद्ध हा शब्द निर्माण झाला आहे. ई लोक सोडून गेलेल्या आपल्या आईवडिलांना आपल्यासाठी जे काही केलं त्यांची परतफेड करणे अशक्य असते. त्यासाठी जे पूर्ण श्रद्धेने केले जाते ते श्राद्ध होय. पितृलोक प्राप्त झालेल्या पितरांना पुढच्या लोकात जाण्यासाठी गती मिळावी यासाठी श्राद्धविधीद्वारे त्यांना सहाय्य करणे, आपल्या कुळातील ज्या मृत व्यक्तींना त्यांच्या अतृप्त इच्छेमुळे मुक्ती प्राप्त झाली नसेल त्यांच्या इच्छा आकांक्षा श्राद्धविधीद्वारे पूर्ण करून त्यांना पुढची गती प्राप्त करून देणे यासाठी श्राद्ध महत्त्वाचे असते. एक दिवस पितरांचे श्राद्ध केले असता ते वर्षभर तृप्त राहतात. श्राद्धविधी स्वतःच करायचा असतो. गुरुजी मिळाले नाही तर श्राद्ध संकल्पविधीच्या पोथ्या पुस्तके मिळतात, त्यात आणून प्रत्येकाने श्राद्ध संकल्पविधी पाठ करावा. मुलगी, पत्नी, आई, सून यांनाही श्राद्ध करण्याचा अधिकार असल्याचे म्हटले आहे. ह्या पितृपक्षाच्या काळात दत्तांच्या नामजपाने पूर्वजांना गती मिळण्यास आणि त्रासात त्रासापासून रक्षण होण्यासाठी सहाय्य होत असल्याने पितृपक्षात प्रतिदिन दत्तांच्या जास्तीत जास्त नामजप करावा असे सांगितले आहे. म्हणून आपल्याला पितृपक्षामध्ये आपल्याला पितृंचं ऋण फेडण्यासाठी आपल्या गुरूंची सेवा करायची असते. तुम्ही श्री स्वामी समर्थांचंही करू शकतात आणि दत्त महाराजांचीही उठता बसता अखंड नामस्मरण करू शकता. याच्यामुळे आपल्या पितृंना मोक्ष किंवा मुक्ती प्राप्त होईल आणि आपल्याला याच्यामध्ये आपल्याला पितृंसाठी सेवा करायची आहे. पितृपक्षातील दत्त उपासना पूर्वीप्रमाणे सध्याच्या काळात आग्रहपूर्वक श्राद्ध पक्ष वगैरे केले जात नाही असेच पाहायला मिळते. अनेकांना पितरांच्या अतृप्तीमुळे किंवा पितृदोषामुळे विविध प्रकारचे त्रास होताना दिसतात. पुढे पितृदोष येण्याची शक्यता असते. यावर उपाय म्हणून यथाशक्ती दत्तगुरूंची उपासना करा. तुम्हाला शक्य असेल तितकं तुम्ही नामस्मरण करावे असे सांगितले जाते. यासाठी श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राचा शक्य तितका जप करावा असे म्हटले जाते. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्रासोबत कुलदेवतेचेही नामस्मरण करावे. गुरुवारी दत्त मंदिरात जाऊन प्रदक्षिणा घालाव्यात. दत्त मंदिरात बसून एक दोन ते माळ जप करावा असे म्हटले जाते. पितृपक्षात दत्तगुरूंची नामजपाचे महत्त्व. दत्तगुरूच्या नामस्मरणाने निर्माण होणारी शक्ती सर्व बाजूने संरक्षण कवच तयार करते. ते आपल्या नामजपाचे प्रमाण आणि गुणवत्तेवर अवलंबून असते. तसेच तसेच इतर घटकांबरोबरच आपल्या आध्यात्मिक स्तरावर अवलंबून असते. दत्तगुरूंच्या नामजपामुळे पितरांना गती मिळते. पुढे त्यांच्या कर्मानुसार ते पुढच्या जगात जातात. ह्यामुळे साहजिकच त्यांच्याकडून होणाऱ्या दुःखांची तीव्रता कमी होते. परंतु आपल्याला जितकं शक्य आहे तितका जप करावा. अखंड नामस्मराचा नामस्मरणाचा संकल्प करून जप केल्यास उत्तम. तर तुम्ही अखंड नामस्मरण करू शकतात, श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करू शकतात. ह्या सेवा केल्यानंतर आपल्या पूर्वजांना तृप्ती किंवा मोक्ष मिळू शकतो. म्हणून तुम्ही जितकं असेल तितके आपली गुरूंची सेवा करा. श्री स्वामी समर्थ.